सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची शेताची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा, 30 तारखेपर्यंत तुम्ही शेताची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस 1 जून ते 5 जून खूप म्हणजे चांगला पडणार आहे. काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि त्याच्या पाठीमागे लगेच 8-9 जूनच्या नंतर परत मान्सूनचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे 1 जून नंतर 1-2 जूनला पडलेला पाऊस अवकाळी असतो. खरं जर पाहिलं तर शास्त्रशुद्ध अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की 1 जून खरं तर पावसाळ्यामध्ये 1 जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो. पण काय झालं की त्याला लोक गृहीत धरत नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला ना, तर या वर्षी त्या पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये यंदा जास्त पाऊस पडतो, हे मात्र लक्षात घ्या. आणि एखादं गाव सुटलं त्या 15 मे ते 30 मे अवकाळी पाऊस, तर त्या गावाला म्हणजे परत म्हणजे थोडा पाऊस कमी पडतो, म्हणून ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी. आणि ज्या भागामध्ये 15 मे ते 30 मे दरम्यान चांगला पाऊस पडला त्या भागामध्ये जूनच्या म्हणजे या वर्षी पावसाळा खूप चांगला पाऊस पडतो, ही सगळ्यांनी लक्षात घ्यावं. म्हणजे ह्या गोष्टी कोणी सांगत नाही. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा, 30 मे पर्यंत तुम्ही तुमचे काम आटपून घ्या. कारण की 31 मे ते जवळपास म्हणजे 5 जून पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त यावर्षी म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राची पेरणी जरा लवकर होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विदर्भाची पेरणी मात्र 8-9च्या दरम्यान, म्हणजे 8-9च्या दरम्यान विदर्भ 9, 10, 11च्या दरम्यान, 8, 9, 10, 11च्या दरम्यान विदर्भाकडे मान्सून सक्रिय होणार आहे, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण सुरुवातीला मात्र पूर्व पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये म्हणजे चांगला म्हणजे 1 ते 5 जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना पेरणी करत असताना काय करायचं की पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक ओल जर गेली तर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यायचा, आणि जर कमी ओल 4 बोट ओल असेल तर तुम्ही तुमची पेरणी घेऊ नये. आणि परत एक सांगू इच्छितो की 1 ते 5 जून पाऊस पडल्याच्या नंतर परत लगेच त्याच्या पाठीमागं मान्सूनच आहे, म्हणजे मान्सूनचा पाऊस येतोय, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं.